हाय टू फॅमिली, कशा आहात? बरे आहात का? बरेच असताल झाले का? खा संपली का नाही दिवाळी तुमची? का नाही? हो का? काल मी ना हे खराटा बनवलं बघा, अजून थोडं बनवायचं राहिलं. तर तुमच्याकडं पाऊस आहे का? आता कालपासूनच पाऊस, रात्री बी बरेच पडला आहे पाऊस. आमच्याकडं अजून आबाळ आले. तर बघा काय इकडं असं होतं वातावरण, आबाळ आलंयच बघा. बसले. आवाज येईल कोणाचा तर. तर काय चाललंय तुमचं? काय नाही. तुम्हाला सकाळी व्हिडिओ ब्लॉग नाही काढला, म्हणलं चला आता काढावा. बसले होते करमना, चला म्हटलं काढावं तरी आपल्याला करमणूक तेवढं. हो का? काय काय म्हणते तर हे असलं बघूनच आम्हाला बोर व्हायले. काय तेच तेच दाखवतं. आता कुठं नेऊ माझा मोबाईल बी हँग व्हायला लागला आहे, त्याच्यामुळं माझे व्हिडिओ बी चांगले येणार झाले. तर एवढं आहे थोडं मोबाईल आपल्याला करमणूक आहे म्हणून आहे बाबा, नाही तर शेजार नाही पाजार नाही बोलायला नाही. गावात गेलं तर आपल्याला धाप भरते, नाव ठेवतेत, कामाला जात नाही, कामाला जात नाही. पण ज्याचं दुखतंय ना त्यालाच कळतंय, ज्याला टेन्शन येतं त्यालाच कळतंय. टेन्शन घरातली व प्रत्येकाला सांगत हिंडायला, मग त्याच्यातच आपलं जीवन जाईल. ह्याच्यापाशी हे सांगायचं, त्याच्यापाशी ते सांगायचं, उगाचच. बरं आहे ते आपल्या आपल्या मनामध्ये ठेवलेलं परवडते. प्रत्येकाला सांगून काय उपयोगाचं आहे? काय घरामध्ये येऊन डोकून बघते तर तुम्ही काय करालात, तुम्हाला कशाचं टेन्शन आहे, तुम्हाला काय आहे. ज्या सुखामध्ये ना कोणीच शामिल व्हायचं नाही, पण दुखात अरे अरे लय भलते लांबलचे बी येतील बघायला, हसायला जातील दिवस. असं काय बार बार राहतात का? जातील. तेवढं नाही मी टेन्शन बी घेत नाही. कोणी नावं ठेवा, काय हसा, काय बी बोला आम्हाला, काय बी करा. आता माणूस जन्म माणूस आणि खरंच नाव ठेवावं माणसानं. निंदा करण्याच्या घरं जवळच असावे. हसते तर काय काय इतक्या दिवस केलं, काय तुम्ही कमविलं, काय तुम्ही केलं असते की थोडं आपल्या बी हे डोकं जास्त चलत नाही. बऱ्याच पैशाचा मी सालाचा खर्च केला, तवा नाही कळालं, आत्ता पैशाची किंमत कळाली आम्हाला बी. पण काही माणसं चांगल्यासाठी सांगितले तर काही माणसं हसते, तर काही माणसं नाव ठेवते. तर मग त्याच्यासाठी ना मी काय लक्ष देत नाही बघा. व्हिडिओ बनवते, व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवणं म्हणजे काय एवढं, म्हणजे एवढं काय गलत आहे का? माझे व्हिडिओ बघत आता मी काय, मी एकटीच बनवते काय? सारी दुनिया बनवते. त्याला नाही नावच ठेवायचं ना. रानात राहते, गरीब आहेत, टाइमपाससाठी व्हिडिओ काढीत असतील, बनवीत असतील. हां, किती माणसाला नाव ठेवते तो, हे असंच राहायला लागले, हे तसंच राहायला लागले, काय उपयोगाचं आहे, ह्याच्यातच गेला पैसा, ते त्याच्यात गेला पैसा. आपला साथी जर चांगला असता तर महाग पडले असते. आता मला सांगा, मी आहे माझ्या मनात संसारासाठी हे घ्या वाटतं, ते घे वाटतं, हे आणू वाटतं, जागा असावी वाटते, घर असावं पाहिजे, घर असतं तर ही वस्तू आणली असती, ती वस्तू. विनाकारण पैसा वायपट जाते का? नाही. आपल्या नशिबाला नवरा असा म्हणले बा, त्या नवऱ्यानं ए चल असंच करायचं तर तसंच करायला लागेल. कवर जवळ त्याचे डोकं थाळ्यावर येत नाही तोपर्यंत त्याच्या मागं असंच करावं लागेल का? हां, तू तसा तर मी असं करून जमल का? पण जाऊ द्या, खर्चाला त्याचा कष्टाचा पैसा खर्चाला. पण आता थोडं थोडं कळल की की महाग पैसा कसा टाकायचा, अगर काय करायचं, त्या पैशाचं काय करायचं, थोडं थोडं कळत असते हो. सांगायची बी पद्धत वेगळी असती. हसणार मला नाही काय वाटत, माणसं हसते तर आम्हाला नाव ठेवते तर रानात राहते तर किती पैसा वायपट केला, काय केलं, काय पिक्चरला गेला का, दररोज आम्ही गाव फिरायला, हागड तुम्हाला दिसते बी की हो पैसा कुठं गेला, काय दारू बटन एवढंच आहे की ते ते त्याची आयुष ती करून निघत आहे. मला तुम्ही विचारतात पैसा काय केला, बायको बी तशीच, नवरा बी तसाच. हो का, घरातल्या गोष्टी घरातल्यालाच माहीत असतं. आणि आमच्या सारखं भांडणं होतेत का?
कधीतरी मी असं रुसून 2-3 महिने गेले, फुगून गेले, असं नाही कवा गेलं. भांडते, मार खाते, शिव्या खाते, राहते इथंच. एवढं आहे बघा. आता ह्याच्या पुढे काय राहावं माणसानं, कसं राहावं आणि त्या काय माणसानं काय करावं. आणलं थोडंफार माणसात आणायचा प्रयत्न करायला बी लागले. मला व्हिडिओ बाबतीत काय बोल, गप बसते, गप्प ऐकून घेते, त्यांच्याबरोबर हसते बी. रील स्टार म्हणलं का हसते त्यांच्याबरोबर मी बी. रील स्टार हे रील स्टार म्हणजे काय? पैसा पाणी धन दौलत बिल्डिंग गाडी, हो उग एन्जॉय एन्जॉय करते माणूस. असं व्हिडिओ काढताना एन्जॉय करते की की आपण चला टाइमपास, पैसा नाही हो. रील स्टार कशाला म्हणावं की ज्यापासून इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब त्याच्यापासून जर त्याला पैसे भेटत असले किंवा त्याच्यापासून तो माणूस मोठा झाला, त्याला म्हणा ना रील स्टार. कशाला उगं गरीबाला उगं जीवित्यात काढतात तुम्ही. विचार करून माणसाला जरी माणसाची निंदा करावी हो, सरळ तोंडावर गेलं तर हसायचं, रील स्टार म्हणायचं. त्याच्या त्याच्या घरातल्या प्रॉब्लेमसाठी टेन्शन असतं काही, बार बार असं पांढरे शिपट होऊन बसणं, काय नाटक म्हणणं. मला तरी ना खऱ्याची दुनिया नाही, लई खोटं तर लईच चालायला लागलं बघा. खोट्याला मांडीपाशी आहे आणि खऱ्याला पायथ्याशी आहे. खऱ्याला पायथ्याशी आहे आणि खोट्याला मांड्यापाशी आहे. किती खरं बोला, अजिबात त्याला किंमत आणि इज्जत नाही. त्याला काय वाटणार, हे नाटक करणार, हे ढंग करणार, हे उगं हे असं करणार तसं करणार. खोट्यानं किती बी बोला, शपथ व असं केलं तसं केलं, अगं माय तुले शाना म्हणून माया करते, जवळ घेते. आणि विश्वास तर असं स्वतःच्या पेक्षा जास्त त्याच्यावर विश्वास ठेवते असते. सावली आज हिकडली आली तर हिकडली येणार. पण असं गरीबाला ना असं करतच जाऊ नका. तुम्ही बी ह्याच्यापासून वर आलेला आहोत, थोडंफार कष्ट लागलेले आहेत, थोडंफार झळ लागलेलीच असेल तुम्हाला, तिथून तुम्ही तेवढं तरी मोठं झालेलं असेल.
पण माणसाला दाख सांगता काय तुम्हाला, माझ्या घरात हे असं चालू आहे, माझ्या घरात ते तसं चालू आहे, असं तर नाही ना सांगायचं. तुम्ही तुमचा प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व करत असताल ना. तसं कुणी जर पुढे चालायला लागलं तर त्याला आशीर्वाद द्या, त्याला चांगला मार्ग दाखवा, हसू नका. ती फेड वरी तर नाही, खालीच आहे. पण मी नाही कोणावर का हसले, मजाक उडविला किंवा कुण काय केलं त्याच्यावर असं केलं, मला खरंच माहिती नाही. मला त्याचा अनुभवसुद्धा नाही, काही सुद्धा येत नाही. का माझंच घरामध्ये भलतं टेन्शन आहे. माझं लेकराचं तर नाही, पण नवऱ्याचं टेन्शन असतं का, त्याला थळ्यावर आणायचं. मग लोकांचं टेन्शन घेऊन काय मला काय प्राप्त होणार आहे? नाही, मलाच नवऱ्याचं टेन्शन पडतं आहे. मला मायबापाचं टेन्शन येतं, भावाबंधाचं टेन्शन येतं, का मला बहीण नाही, मी एकटीच आहे. इतके मला एवढं हे करतात, मी नाही टेन्शन घेत. का तर आहे ना, कोणाची तुलना करावी, कुणावर चेष्टा करावी, कुणाचं मजाक उडवावं, कुणावर हसावं, कुणाला काय बोलून ठिणग्या काढावं, अजिबात नाही. मला टाईम तर भेटला पाहिजे ना. अहो इथं मला व्हिडिओ काढायला टाईम नाही, मी कधी रील टाकू का भय? आता रील टाकत बसलं तर नवऱ्याला जेवाय कवा देऊ? काय काय म्हणते तर ह्याला काय, हिच्या नवऱ्याला काय जीव फिव घालते काय, रील टाकती, इंस्टाग्राम, फेसबुक, रील स्टार, ह्याच्यात ह्याला म्हणतात रील स्टार. आम्हाला तर घर नाही, त्याला म्हणतात रील स्टार. बोलायच्या पद्धतीनं माणसानं बोलावं. चला इथं संपविते आपला व्हिडिओ ब्लॉग. आवडला तर लाईक करा, नाही तर ज्याला आवडला नसला तर ब्लॉक करून टाका. पण कमेंट चांगले काढा करा. मला थोडं जर माझं चुकलं असलं तर मला चांगले सुलेचन द्या. असं असं नाही, तसं तसं, असं वागायचं, तसं वागायचं, चांगलं सांगत जा. Okay, bye. राग येऊ देऊ नका. मी माझ्या मनातली भाड म्हणजे मनातलं बोलले बरं का तुम्हाला. Okay, bye.